राम राम मंडळी. मंडळी आता चालू आहे श्रावण महिना आणि श्रावण महिन्यामध्ये सर्व आयुर्वेदिक रानभाज्या उगून येत असतात आणि आज आपण बनवणार आहोत सराट्याची आयुर्वेदिक रानभाजी. आणि सराट्याची भाजी काय करते, आपली कसलीही कंबरदुखी असू द्या, पाठदुखी असू द्या आणि मणके जर दुखत असेल ना आपले, संपूर्णतः एका हप्त्यामध्ये पाठदुखीसाठी तर एका हप्त्यामध्ये फरक पडतो. तर मंडळी बघू शकता आता पाणी वाहत आहे पाटातून आणि आपली सराट्याची भाजी प्रचंड उगून आलेली आहे. मंडळी बघू शकता ही सराट्याची भाजी, पिवळे फुलं येतात आणि हिला प्रचंड काटे असतात. हे बघा असे. ह्या सराट्याची पावडर आहे ना महिला खूप खायच्या, म्हणजे डिलिव्हरीच्या टायमाला त्यांचं कंबर कधीच दुखत नव्हतं. आता मंडळी सर्रासपणे आपले महिला असू द्या, पुरुष असू द्या, त्यांचे गुडघे दुखतात, हातपाय दुखतात, कंबरं दुखतात, कारण की आपण या भाज्या अजिबात खात नाही, रानभाज्या विसरत चाललेलो आहे. आणि आमचं स्वप्न हेच आहे संपूर्ण महाराष्ट्राला आणि संपूर्ण भारत देशाला सर्व आयुर्वेदिक भाज्याची माहिती समजावून सांगणं, सर्व आयुर्वेदिक भाज्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं. आता मंडळी आपल्याला काय करायचं आहे, ह्या भाजीचे फक्त असे शेंडे शेंडे घ्यायचे आहेत आणि तुम्ही काय करू शकता, असे पानं सुद्धा घेऊ शकता. हे बघा असे पानं घेतले तरी जमतात. तर मंडळी तुम्ही नेहमी टिपण्या करता की ही सराट्याची भाजी आम्हाला नेमकं कुठं भेटेल. मंडळी तुम्हाला सांगतो, आपल्याला ही शेताच्या कडाला, शेताच्या बांधावर आणि जास्त करून डोंगराळ भागात आणि जास्त करून ज्या जमिनीमध्ये जास्त करून असे दगड असतात ना, त्या जमिनीमध्ये सर्वात जास्त ही सराट्याची भाजी आढळून येते. तर तुम्ही मुंबईवरून शिर्डीला येता, पुण्यावरून कुठं गावी जात असाल ना, तर रस्त्याने जाताना शोध घ्या. थोडं डोंगराळ भाग दिसला का थोडंसं तिथं थांबा, डोंगरावर फिरायला जा आणि तिथं आयुर्वेदिक भाज्याचा शोध घ्या. म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त अशा आयुर्वेदिक भाज्या तुम्हाला सापडतील आणि त्या घरी आणा आणि नक्की बनवून खा. आता भाग्यश्री आपण काय करू, आपल्याकडं भरपूर भाजी आहे ना, तर आपण अशी शेंडी शेंडीच घेऊ. हा मंडळी, तुम्ही जरी सराट्याची भाजी जर एक महिना खाल्ली ना, मग तुमची कुठलीही गुडघे दुखी असू द्या, कंबर दुखी असू द्या, मणके दुखी असू द्या, किंवा तुम्हाला प्रचंड पाठदुखीचा जरी त्रास असेल ना, तो संपूर्ण एका महिन्यातच दूर होऊन जाईल. पूर्वी आपले आजी आजोबा पंजोबा ह्याच भाज्या खायचे, त्यांचे कधीच डोळ्याचे ऑपरेशन होत नव्हते, कधीच हाडकं दुखत नव्हते, कधीच मणके दुखीचा त्रास त्यांना झाला नाही. कारण की मंडळी त्यांच्या काळात असे पिझ्झा, बर्गर, हॉटेल वगैरे काहीच नव्हते. त्यांचं आयुष्य खूप बिकट होतं, ते फक्त रानभाज्या खायचे. त्यांच्या काळात गहू सुद्धा नव्हते मंडळी, फक्त ज्वारी बाजरी, म्हणून तर त्यांना कुठलाच त्रास झाला नाही कधी. भाग्यश्री आपल्याला भरपूर भाजी घ्यायची ना.
मस्त कवळे कवळे शेंडे घ्यायचे इथं, एवढी टोपली फुल भरून घ्यायची. आता मस्त रानभाज्या उगायला सुरुवात झालेली आहे. सगळ्यांनी रानभाज्याचा आनंद घ्या.
मंडळी आता श्रावण महिन्यामध्ये भरपूर भाज्या उगून आल्या आहेत बरं का. भरपूर ठिकाणी याला गोखरूची भाजी पण म्हणतात, आमच्याकडे मंडळी याला सराटीचीच भाजी म्हणतात.
आणि आता ही भाजी आपल्याला भरपूर दिवस पुरणार आहे बरं का. जोपर्यंत उन्हाळा सुरू नाही होत तोपर्यंत ही भाजी आपल्या शेतामध्ये असते. तर ह्या भाजीचं कायम सेवन करा तुम्ही. मंडळी, ह्या भाजीच्या प्रत्येक शेंड्याला काटे असतात बरं का, असे पानागणीच काटा असतो. हे बघा, हे भरपूर काटे आहेत ह्या भाजीला.
भरपूर भाजी घेतली आपण आणि मस्त फुलं पण आलेले आहेत भाजीला. कवळी कवळी शेंडे घेतले तर अजून थोडीशी घेऊ भाजी. चूल पेटून घेतली, कढई चुलीवर ठेवून घेतली. भाजीसाठी काय काय साहित्य घेतले ते आपण पाहू. एकदम कमी साहित्यामध्ये भाजी बनवायची. मिरच्या घेतल्यात हिरव्या, शेंगदाणे, लसूण, मुगाची डाळ घेतली भिजून, तेल आणि मीठ पण लागणार आहे. आणि भरपूर एवढी टोपली भरून भाजी आणलेली आहे. मस्त ताजी ताजीच आहे. पाऊस आलता, आम्ही आलोत पटकन.
पावसाचे दिवस असल्यामुळे भाग्यश्री भाजी अजिबात धूळ वगैरे नाही ना.
काहीच नाही, मस्त भाजी आहे.
आणि मंडळी, रानभाज्याला आहे ना अजिबात रोग नसतो बरं का, कुठलीच कीड नसते. आणि त्यातली त्यात ह्या सराट्याच्या भाजीला तर कुठलाच आजार नसतो, काहीच नाही होत तिला.
कढई गरम झाली, आपण मिरच्या आणि शेंगदाणे भाजून घेऊ. मिरच्या भाजून झाल्या आता, शेंगदाणे पण भाजून घेऊ. शेंगदाणे पण भाजून झाले. तर हा गावरान नागिनीच्या पानाचा वेल आहे. कढई गरम झाली, भाजीसाठी तेल टाकून घेतलंय. भाजी टाकून घेऊ. भाजी चांगली तेलात परतून घ्यायची. भिजून घेतलेली मुगाची डाळ पण टाकून घेतली. भाजीला चवीनुसार मीठ टाकून घेऊ. या मिठाच्याच पाण्यामध्ये भाजी शिजून निघल. आपल्याला मिरची शेंगदाणे कुटून घ्यायचंय, त्यासाठी खलबत्ता धुवून घ्यायचा आहे. भाजीला मिठाचं पाणी सुटलंय, याच पाण्यामध्ये आपली भाजी शिजून निघल. भाजी शिजूपर्यंत आपण शेंगदाणे मिरची कुटून घेऊ.
5 मिनिटाच्या आत आपल्या खलबत्त्यामध्ये मसाला कुटून होतो. आपली मस्त भाजी शिजली. थोडंसं पाणी राहिलं आहे ना, ते नंतर शिजन आपण याच्यामध्ये मसाला टाकून घेऊ. तुमची जर भाजी जास्तच निब्बर जर असेल ना तर तुम्ही पाणी पण टाकून शिजून घेऊ शकता. कवळी भाजी असली तर नाही गरज पाण्याची, पण जास्त निब्बर असली तर पाणी टाकू शकता. आता आपण मसाला कुटून घेतलेला टाकून घेऊ. भाजी खाण्यासाठी खूप चवदार लागते बरं का ही. भेटली तर तुम्ही नक्की बनवा ही भाजी. आपली चवदार भाजी तयार झाली खाण्यासाठी. आपण कढई खाली उतरून घेऊ आता. आपल्या भाजीची चव घेऊन पहा.
हो, लयच भाग्यश्री भाजीचा छान वास आलाय.
हो, खायला पण तशीच चवदार लागते ती.
हो आई, भाजीची चव सांगा.
हा.
तर मंडळी, पाऊस चालू झालेला आहे आणि भाग्यश्रीने आपल्याला सराट्याची भाजी गरमागरम करून दिली. तर तुम्ही आठवणीने जेवायला. आई, तू खाल्ली भाजी?
हा.
कसं काय झाली?
लई छान झाली बाबा.
आई, लय छान झाली भाजी.
हं.
मंडळी, अप्रतिम भाजी झालेली, अप्रतिम. आणि ही सराट्याची भाजी इतकी आयुर्वेदिक आहे ना, हो की नाही आई?
हा.
तुम्ही लहानपणापासून सराट्याची भाजी खाल्लेली आहे ना?
हा.
आणि आई, सराट्याचे जे झाडाला ते सराटे असते हिरवे, त्याचं काय सांगत होती तू?
हा. ठेचा बनवायचा ठेचा.
तुम्ही लय खाल्लेला आहे ठेसा? मंडळी, नक्कीच आपण सराट्याचा ठेसा बनवणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. खूप म्हणजे खूप छान झाली भाग्यश्री भाजी.
हरभऱ्याच्या भाजीच्या वरची छान लागत ती.
हरभऱ्याची भाजी, मेथीची भाजी त्याच्यापेक्षा 10 पट चांगली आहे भाजी.
हा.
मंडळी, आता श्रावण महिना सुरू आहे. आतापासून ते उन्हाळ्याचा मार्च महिना 6 ते 7 महिने ही भाजी आपल्याला भेटणार आहे. नित्यनियमाने बनवा, हप्त्यातून एकदा बनवा, महिन्यातून दोनदा बनवा, पण सराट्याची भाजी ही नेहमी खा.
बनवा आणि खा.
हो, सगळ्यात शक्तिशाली भाजी आहे ही सराट्याची भाजी.
आपली भाजी छान झाली ना?
हो.
दमाने जेवा मग.
बरं बरं.
तर तुम्हाला पण आपल्या सराट्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.